नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे अखेर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 2% थकबाकी मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील अधिकारी आणि कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 2% महागाई भत्ता वाढबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. अधिकृत GR. राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% महागाई भत्ता वाढ लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा अधिकृत शासन निर्णय होण्याची प्रतीक्षा कर्मचारी करीत आहे. राज्याचे अधिवेशन हे दिनांक 18 जुलैपर्यंत असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्याच्या डीए वाढीकरिता आर्थिक तरतूद करण्यात आली असल्यास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय या महिन्यात निर्गमित केला जाईल. प्राप्त माहितीनुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल व या महिन्याच्या जुलै वेतनतर पेन्शनधारकांना पेन्शन देयकासोबत वाढीव 2% महागाई भत्ता देण्यात येईल. फरकाची रक्कम. सदर महागाई भत्ता वाढ ही दिनांक 1/1/25 पासून लागू असल्याने डीए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून मंजुरी मिळाल्यास वित्त विभागाकडून त्वरित अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. महागाई भत्ता वाढ वित्त विभागाकडून निर्गमित शासन निर्णयाप्रमाणे यापूर्वी राज्य शासनाकडून अखिल भारतीय सेवेतील व न्यायालयीन विभागातील अधिकारी व निवृत्त पेन्शनधारकांना दिनांक 1/1/25 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 15/5/25 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसारच महागाई भत्ता वाढ व महागाई भत्ता फरक लागू करण्यात येणार आहे. धन्यवाद.